शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
B N I Bounti जागतिक बिझनेस नेटवर्कचा नाशिकमधील विश्वासार्ह भाग. बी एन I bounty हे जगप्रसिद्ध बिझनेस नेटवर्क इंटरनॅशनल या संस्थेचे एक महत्त्वाचे चॅप्टर असून नाशिकमधील विविध व्यावसायिकांना जागतिक व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे. रेफरल आधारित व्यवसाय वृद्धी या प्रमुख हेतूने बी एन I कार्यरत असून गिव्हर्स गेन हे या संस्थेचे मूलभूत तत्त्व आहे. यामध्ये सदस्य एकमेकांच्या व्यवसायासाठी शिफारसी देतात, संपर्क वाढवतात आणि एकमेकांच्या प्रगतीस हातभार लावतात. बी एन I सध्या जगभरातील पंच्याहत्तरपेक्षा अधिक देशांमध्ये कार्यरत असून त्याचे तीन लाखाहून अधिक सक्रिय सदस्य आहेत. या व्यापक नेटवर्कचा एक भाग असलेले बी एन I bounty हे चॅप्टर नाशिकमधील उद्योजकांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण बनले आहे. या चॅप्टरमध्ये विविध क्षेत्रातील व्यावसायिक, नवउद्योजक आणि सेवा पुरवठादार एकत्र येऊन परस्पर सहकार्याच्या माध्यमातून व्यवसायात वृद्धी साधत आहेत. सध्या बी एन I बाउंटीच्या कार्यकारिणीत सचिन पिसाळ अध्यक्ष म्हणून, सारंग जोशी उपाध्यक्ष म्हणून आणि कोयल गरुड सचिव म्हणून कार्यरत आहेत. तसेच डॉक्टर उमापती देशमुख गुप्ता, नीरज चौधरी, अनुप जैन, पंकज मराठी आणि मंगेश निकम हे सदस्य चॅप्टरच्या विविध उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेत आहेत. बी एन I बाउंटीच्या माध्यमातून स्थानिक व्यावसायिकांना जागतिक संधी उपलब्ध होत असून हे चॅप्टर नाशिकच्या व्यावसायिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावत आहे.
नमस्कार, मी कोयल गरुड. मी एक इंटिरियर डिझायनर आहे. मी एक महिला उद्योजिका आहे आणि आजच्या काळात एका महिला उद्योजिकेला ह्या अ, जगात वावरणं हे थोडं कठीण आहे. पण मी अशा लोकांसोबत जुळलेली आहे जी लोक माझ्या खांद्याला खांदा लावून मला प्रत्येक ठिकाणी एक उद्योजिका म्हणूनच बघतात. तर त्या गोष्टीबद्दल मी खूप आभारी आहे. इथे प्रत्येक महिला ही आपल्या उद्योजक उद्योग आपल्या बिझनेसला मांडू शकते आणि ती इथून खूप पुढे सुद्धा जाऊ शकते. तर माझं मोस्टली सगळ्या महिला उद्योजिकांना विनंती आहे की त्यांनी अशा संस्थांना भेट द्यावी आणि आपला बिझनेस अजून पुढे न्यावा.
नमस्कार, मी सतीश पिसाळ. माझं मी B N I rep B N I Bounty या संस्थेच्या प्रेस प्रेसिडेंट आहे आणि आम्ही ह्या बिझनेस ग्रुपमध्ये आम्ही ॲक्टिव्हिटीज करतो. आम्ही ह्या बिझनेसमध्ये सगळ्या सर्व प्रकारचे बिझनेस चे ओनर्स येतात. इंडस्ट्रियलिस्ट आहे, डॉक्टर्स आहे, फायनान्स आहे, उद्योजक आहे. हे सर्व मिळून आम्ही रोज आठवड्यातून एकदा मिळतो, भेटतो आणि आम्ही बिझनेस रेफरल्स शेअर करतो. हा जगातील सर्वात मोठा बिझनेस रेफरल प्लॅटफॉर्म आहे आणि आम्ही जगामध्ये दोन नंबरला नाशिक लागते.
तर आम्ही ह्या उद आम्ही ह्या उद्देशाने हा चालू केला आहे की जिथे जास्तीत जास्त लोकांना रोजगार मिळेल, जास्तीत जास्त एंटरप्रायझिंग लोक आम्हाला जॉईन होतील. आणि आता बरेच चाळीस लोक, पस्तीस लोक आम्हाला जॉईन झालेले आहे. आणि ह्या ग्रुपमध्ये आम्ही बरेच ॲक्टिव्हिटीज करतो, रेफरल्स आम्ही पास करतो, बिझनेस पास करतो, सोशल ॲक्टिव्हिटीज असतात. मोठे मोठे दिग्गज लोकांना आम्ही भेटून आपल्या टीम मेंबरच्या लोकांसाठी आम्ही ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट करतो. संगमनेर असो, अ, संभाजी अ, छ- छत्रपती संभाजी अ, नगर असो, अ, अ, पुणे असो, नाशिक असो, आम्ही ह्या सगळ्या ठिकाणी आमचे कॉन्टॅक्ट्स यूज करून आमच्या मेंबर्ससाठी आम्ही अपॉर्च्युनिटी क्रिएट करतो. आणि ह्याचा उद्देश आमचा मेन बिझनेस रेफरन्स वाढवणे आहे, अ, आपल्या मेंबर्सला अपॉर्च्युनिटीज देणे आहे. आणि ह्याच्यातनं जो येणारा आम- आम्ही जे अ, जे आम्ही करतो, ह्यातनं पण आम्ही सोसायटीमध्ये आम्हाला काही देऊ लागतो, म्हणून आम्ही सोशल ॲक्टिव्हिटीज आहे, एन जी ओसोबत काम आहे, गो ग्रीन आहे, अशा प्रकारच्या काही ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्ही इन्वॉल्ड आहे. अ, गोसेवा आम्ही अ, त्याच्यामध्ये आम्ही करत आहोत. अ, आनंद आ- आ- अन्नदान आणि एज्युकेशनमध्ये आम्हाला काम करायचं आहे, तर आम्ही इन्व्हाइट करतो की जर कोणी एन जी ओज असतील तर तुम्ही आम्हाला प्लीज कॉन्टॅक्ट करा, सो that आम्ही आमचं काही वेळ तुम्हाला देऊन आम्ही काही कॉन्ट्रीब्युशन देऊ शकतो या सोसायटीसाठी. आमचा पुढचा जो काही भाग आहे तो maybe Koyal can Koyal is our secretary, तर त्यांना अ, सांगायचं आहे की अजून त्यांचे काय गोल्स आणि विजन्स आहेत.
Team news today Nashik.